दिवसही वेगाने ढळू लागला होता. पाऊस थांबण्याचं चिन्ह नव्हतं. गुडघाभर पाण्यातून ते जिन्यापर्यंत पोचले. मग वरच्या मजल्यावर गेले. काही खोल्या कोरड्या होत्या. त्यांच्यापैकी एकीत त्यांनी बस्तान बसवलं. फक्त आजची रात्र कशीबशी ढकलायची. सोबत दारू आहे, खाणं आहे, शेकोटी वगैरे पेटवू. This is an adventure यार, वंश म्हणाला. परंतु या उद्ध्वस्त इमारतीत त्या रात्री काय काय घडणार आहे याची त्यांना पुसटशीही कल्पना नव्हती. रिसॉर्ट तोट्यात गेल्यावर मालकाने जितकं विकता येईल तेवढं सामान विकलं. बाकीचं चोरट्यांनी लांबवलं. अगदीच आडबाजूला असल्याने जमिनीला तितकासा भाव नव्हता. त्यामुळे ही वास्तू पडीकच राहिली. किनाऱ्यापासून फारच जवळ असल्याने मोठ्या पावसात तळमजला तुडुंब भरायचा. अर्धा जिना पाण्याखाली जायचा, जसा आताही गेला होता. अशा वेळी पुराच्या उसळणाऱ्या लाटांपासून वाचण्यासाठी नदीतील जलचर रिसॉर्टच्या तळघराचा आश्रय घेत. गॉडझिलानेही तेच केलं. बेभान पावसाच्या काळ्याकुट्ट कातरवेळी ती नदीतील लाटा कापत रिसॉर्टच्या गढूळ परंतु शांत पाण्याकडे वळली. तळमजल्यावर किंवा बाहेर काय चाललंय याची पुसटशीही कल्पना नसलेली रौनक, मॅक, वंश आणि तनुष यांची चांडाळ चौकडी पहिल्या मजल्यावरील पार्टीची तयारी करत होते. बहुतेक सर्व खोल्या गळत होत्या. भिंतीच्या फक्त पोपड्याच नाही तर लक्तरं निघालेली. सडक्या पलंगावरच्या गाद्या बुरशीने काळवंडलेल्या. चोरांनी दिवेच काय ताराही काढून नेल्याने प्रकाशाचा प्रश्नच नव्हता. दिवसा मोडक्या खिडक्यांमधून भरघोस उजेड आत यायचा, पण रात्र काजळाहूनही काळी असायची. विजा लकाकत असल्याने अधूनमधून फ्लॅश मात्र पडायचा. फर्निचरची मोडकी लाकडं आणि फाटक्या गाद्यांमधील कोरडा कापूस एकत्र करून त्यांनी शेकोटी पेटवली. लायटर त्यांच्याकडे होतेच. शेकोटीने धग पकडताच अंधाराला भिण्याचं कारणच उरलं नाही. समोर जाळ, बाहेर धो धो पाऊस, गारठा, हातात बियर, मित्रांची संगत, एन्जॉय करायला आणखी काय पाहिजे?
गाडी अडकली. गोव्याला पोचलो नाही, पण तिथे जाऊनही आणखी काय वेगळं केलं असतं आपण, असं म्हणत ते पुन्हा पार्टी करू लागले. तिथेच लोळू लागले. खाली पुराने रोरावणाऱ्या नदीसोबत पाण्याचा स्तर मात्र वाढत चाललेला. रिसॉर्ट मालकाने इतकी गुंतवणूक करूनही शेवटी सगळं काही सोडून देण्यामागे हे सुद्धा एक कारण होतं. बांधकाम करताना त्यांनी पुराच्या पाण्याचा विचारच केला नव्हता. नदीचा छान व्ह्यू मिळेल अशी ब्लू प्रिंट इंजिनियरकडून तयार करून घेतली, पण निसर्गाला मात्र विचारात घेतलंच नाही. समुद्र खवळला, वारा पिसाटला आणि नदीचा बांध तुटला की ते कोणालाच आवरता येत नाही हे मनुष्याला कधी कळणार? उद्घाटनानंतरच्या पहिल्याच मुसळधार पावसात नदीला पूर आला. पाणी लाटालाटांनी रिसॉर्टमध्ये शिरलं. पाहुण्यांना बाहेर काढायलाही अग्निशमन दलाला रबरी बोटी घेऊन बोलवावं लागलं. त्या पावसाळ्यात रिसॉर्ट जे बुडालं ते बुडालंच. मालकाने कर्जबाजारी होऊन आत्महत्या केली. त्याची मुलं नोकरीकडे वळली. पडीक वास्तूवर जंगल, झाडी, रानवेली माजल्या. आपली जमीन निसर्गाने पुन्हा आपल्या ताब्यात घेतली. वेगवान लाटांपासून जीव वाचवण्यासाठी तळघराच्या पायऱ्यांजवळ येऊन थांबलेल्या महाकाय मगरीला पहिल्या मजल्यावर चाललेला पोरांचा गदारोळ ऐकू आला. तिच्यातील शिकार करण्याची नैसर्गिक उर्मी अनावर झाली. आस्ते कदम पायऱ्या चढत ती वरच्या मजल्याकडे निघाली. यथेच्छ खाणंपिणं झाल्यावर, पिणंच जास्त, तनुषला घाईची लघवी लागली. खोलीतला बाथरूम राडारोड्याने भरलेला तेव्हा इतरांनी त्याला शेजारच्या खोलीत जाण्याचा सल्ला दिला. पण शेकोटीचा उजेड तिथवर जात नसल्याने मार्गिकेत भयाण अंधार होता. तनुष अंधाराला घाबरायचा, पण हे इतरांना कसं सांगणार? नशेत बुडालेल्या तिघांनी त्याची जाम खिल्ली उडवली असती. म्हणूनच मोबाईलमध्ये अवघी पाच टक्के बॅटरी शिल्लक असतानाही त्याने टॉर्च पेटवला आणि दाराबाहेर पडला. काही खोल्यांची दारं उघडत नव्हती. काहींमध्ये तर पाण्याचा प्रपातच कोसळत होता. काही ठिकाणी प्रचंड दुर्गंधी होती. तो एक एक खोली पाहत मार्गिकेत खूप पुढे निघून आला. जिन्यापर्यंत आल्यावर त्याला तग धरवेना. त्याने मार्गिकेतच कार्य उरकायचं ठरवलं. हात मोकळे असावेत म्हणून मोबाईल उघड्या टॉर्चसह मागच्या खिशात ठेवला आणि झीप उघडली. तेव्हाच समोरच्या मिट्ट अंधारातून भयभीत करणारी गुरगुर ऐकू आली.
नखशिखांत घाबरलेल्या तनुषने काम अर्धवट सोडून पुन्हा मोबाईल पुढे धरला. त्या टीचभर उजेडात त्याला अकराळ विकराळ जबडा आपल्यापासून फक्त काही फुटांवर असल्याचं दिसलं. काय आहे हे? टीरेक्स की गॉडझिला? इतक्यात बॅटरी संपल्याने टॉर्च बंद पडला आणि अंधारातच ती प्रचंड मगर त्याच्यावर तुटून पडली. अंधाऱ्या मार्गिकेत तनुषच्या किंकाळ्या निनादत राहिल्या. तो आवाज ऐकून बाकीचे तिघे खोलीतून बाहेर आले. त्यांनीही मोबाईलच्या उजेडात पाहिलं. मार्गिकेच्या टोकाला एक अवाढव्य प्राणी रक्तरंजित तोंडाने शेवटचा घास गिळत असलेला. त्या घासाला दोन पाय होते आणि पायात तनुषचे शूज. या प्रचंड प्राण्याने, जो मगरीसारखा दिसतो, तनुषला खाल्लं हे पाहताच त्यांच्या सर्वांगाला कंप फुटला. मॅकने तर पॅन्टच ओली केली. वंश किंचाळला. त्या किंकाळीने मगरीचं लक्ष वेधलं. ती बाहेरच्या मुसळधार सरीही फिक्या वाटाव्यात अशी भयानक गुरगुरली. आपला अवजड धूळ सावरत झपाझप पुढे येऊ लागली. तसे तिघे आदळत आपटत मार्गिकेच्या दुसऱ्या टोकाला पळाले. पण शेवटी भिंत होती, आणखी कुठे पळणार? ते डावीकडच्या रिकाम्या खोलीत शिरले. तिथलं दार शाबूत होतं. ते बंद केलं, पण कडी नसल्याने रौनक दारालाच पाठ लावून उभा राहिला. मॅक फ ची बाराखडी वाहत इथे तिथे नाचत सर्वांना शिव्या देत होता, तर वंश एका कोपऱ्यात थरथरत उभा राहिला. वंशने मदतीसाठी त्याच्या डॅडला फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण या ओसाड वास्तूत अजिबातच रेंज नव्हती. मगर एव्हाना दारापर्यंत पोचलेली. तिने हवेत गंध हुंगून यांना शोधून काढलं. दारावर धडका बसू लागल्या तशी तिघांची तंतरली. आईबापाच्या जोरावर केलेला आयुष्यातला सर्व खोडकरपणा, ज्युनियर्सची रॅगिंग, शिक्षकांना त्रास देणं, रॅश ड्रायव्हिंगमुळे केलेले अपघात सर्व आठवलं. ही याचीच तर शिक्षा नसेल. कर्म अत्यंत भयाण रूप घेऊन परतफेड करायला आलेलं. एका मोठ्या धडकीने दार तुटलं आणि मगरीने आत प्रवेश केला. रौनक दाराखालीच चिरडला. कोपऱ्यातील वंशला तिने जबड्यात पकडलं आणि मागच्या मागे पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या मॅकला आपल्या आठ फुटी करवतीसारख्या शेपटाचा असा तडाखा दिला की त्याच्या कमरेखालचा भागच लुळापांगळा झाला. तो वेदनेने गुरासारखा ओरडू लागला, परंतु पावसाच्या सरींनी तो आवाजच दडपून टाकला.
पुढचा आठवडाभर गॉडझिला त्या तिघांचे मृतदेह चवीचवीने मटकावत होती. आता तिला पुन्हा महिनाभर शिकार करण्याची गरज नव्हती. ओसाड रिसॉर्टच्या रूपात पुरापासून वाचण्यासाठी सुरक्षित आश्रयस्थानही मिळालेलं. या गोंधळात दोघांच्या मोबाईलचा अक्षरशः चुराडा झाला. दोन चिखलगाळात दफन झाले. इथून जवळपास अर्ध्या मैलाच्या परिसरात कुठेच रेंज नव्हती. किनाऱ्याजवळील आडवाटेवर सोडून दिलेली गाडी एव्हाना पूर्णतः बुडालेली. पूर ओसरल्यावर गाळातून बाहेर आली तरच ती दिसण्याची शक्यता. महामार्गापासून आत कमी वर्दळीच्या कच्च्या रस्त्यावर गेल्यामुळे त्यांना शोधणंही कठीण होतं. पोरं गोव्याला गेली, पण तीन चार दिवस त्यांच्याशी काही संपर्क नाही. फोनसुद्धा लागत नाही म्हटल्यावर बिझनेस आणि पार्ट्यांमध्ये मशगूल असलेले त्यांचे अतिश्रीमंत आईबाप जागे झाले. त्यांनी आपली ओळख वापरून स्थानिक पोलिसांवर दबाव टाकला. राजकारणी किंवा अतिश्रीमंतांची केस असेल तर पोलीस घरचं कार्य असल्यासारखे झटून कामाला लागतात. परंतु चारही पोरं त्या अजस्त्र मगरीच्या पोटातील हाडे, शिंगे, खूर काहीही पचवू शकणाऱ्या दाहक आम्लांच्या प्रभावाखाली कणाकणाने विघटित होत असताना पोलिसांना सापडणार तरी कशी? शिवाय पावसानेही असा काही सूर पकडलेला की जणू सर्व ढग त्याला कोकणावरच उपडे करायचे असावेत. पोलिसांनी आधी गोव्यात शोधाशोध केली, मग पोरांच्या मोबाईलचं लास्ट लोकेशन ट्रॅक करून चिपळूण हायवेच्या आसपासची हॉटेल्स आणि धाबे पिंजून काढले. पण काहीच सुगावा लागेना. बेपत्ता होणाऱ्यांकडे एकच वाट असते, पण शोधणाऱ्यांकडे हजारो. मुंबईतील अब्जोपतींची ही कायम छान शौकीत राहणारी मुलं चिपळूणच्या आडवाटेवरील नदीजवळच्या ओसाड पडक्या रिसॉर्टकडे गेली असतील अशी कुणाला पुसटशी देखील शंका आली नाही. पोलिसांचे सर्व उपाय थकल्यावर इन्स्पेक्टर आकाशला नाईन घोस्ट चिपळूणात असल्याची आठवण झाली. तो आणि मंग्या जुने मित्र. फोन करून आकाश घरी भेटायला आला. त्याने केस समजावली आणि अनौपचारिकरित्या मदत करण्याची विनंती केली. गॉडझिलाला शोधता शोधता हाताबरोबर हेही काम उरकू असं मंग्याने आश्वासन दिलं. बटाट्यांनो, काय चाललंय काय? कंपनीत काही प्रोफेशनलपणा आहे की नाही? सर्वात आधी या नातेवाईकांच्या फुकटमध्ये केसेस घेणं बंद करा होलसेलमध्ये. आकाश जाताच भडकलेला सचिन म्हणाला.
अशा किती केसेस घेतल्यात आपण? उगाच आरडाओरडा करू नकोस, लिंबूने दम दिला. का विसरलास? धाडसपुरात मानसिंग ज्या हवालदार सागरच्या मागे गुप्ती घेऊन लागलेला तो आपल्या विजयचा साडू होता. इथे आपण मगर पकडायला आलो कारण मंग्याच्या मामे बहिणीने बोलावलं. आणि आता त्या श्रीमंत पोरांना फुकट शोधायचं कारण मंग्याच्याच मित्राने रिक्वेस्ट केलंय म्हणून. अरे या जगातील नंबर एकच्या डिटेक्टिव्हला तुम्ही काय नातेवाईकांच्या घरी फुकटचा घरगडी म्हणून राबवणार आहात काय होलसेलमध्ये? सचिन सात्विक संतापला, पण या संतापामागे त्याचा पगार न वाढवण्याची खदखद स्पष्ट जाणवत होती. एक सांगायचं विसरलास मित्रा, नरपतंग्याची केससुद्धा आपण फुकटच सोडवली होती पालीपूरला जाऊन. तो कोणाचा नातेवाईक होता हे आठवतंय का बघ. लिंबूने जबरदस्त रिबाउंड मारला. कारण पालीपूरचं प्रकरण आम्ही सचिनच्याच मावस्की चुलत भावाच्या सांगण्यावरून स्वीकारलं होतं. हे आठवताच सचिन गडबडला, ततपप करू लागला. ते असं म्हणजे माझं म्हणणं एवढंच की घ्या कधी कधी अशा केसेस, पण सारख्या सारख्या नकोत. आपण नाही तर कोण मदत करणार ना त्यांना? सचिनने क्षणात रंग बदलला.
वाचाळवीर सेवकाची असंबद्ध वायफळ टवाळी आटोपली असेल तर क्रूरदंताळी महाकाय मकरपशूच्या मूलभूत विषयावर पुनश्च एकवार सांगोपांग ऊहापोह करूयात असे अनुमोदन अस्मादिक देऊ पाहतात.
विशालने तोंड उघडले. चल आता कुठे पोहे आणि मोदक, संध्याकाळी करायला सांग. दुपारच्या जेवणाची वेळ झाली आता. अळूवड्या आणि पावट्यांची तिखट जाळ उसळ केल्या आईंनी. सचिन ओठांवर जीभ फिरवत म्हणाला. तुझी प्रोफेशनल फालतूगिरी संपली असेल तर मगरीच्या मूळ मुद्द्याकडे वळूया असं म्हणाला तो. मी हसत समजावलं. त्यात काय उरलंय आता बोलण्यासारखं? पिसाटल्याय ती मगर, तिला शोधा आणि तिचा एन्काउंटर करा होलसेलमध्ये, नाहीतर आणखी जीव जातील. सचिन तावातावाने म्हणाला. एन्काउंटरच करायचा झाला तर देशभरात मुलीबाळींवर अत्याचार करून त्यांची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या नराधमांचा आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्यांचा करायला हवा. निष्पाप यात्रेकरूंवर भ्याड हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचा करायला हवा. किंवा जाणून बुजून रेल्वेच्या रुळांवर अडथळे टाकून मोठा घातपात घडवून आणण्याची मानसिकता ठेवणाऱ्यांचा करायला हवा. एका मगरीने कुणाचं काय बिघडवलंय? फक्त तिचा आकार मोठा आहे म्हणून तिला मारायचं? जर ती नरभक्षक असेल तरी त्यामागे काहीतरी कारण असेलच. लोकांचा धर्म बघून त्यांना ती फाडत नाही आहे. मी उद्वेगाने म्हटलं. सध्याची देशातील अशांतता मला स्वस्थ बसू देत नव्हती.
तू तर खूपच इमोशनल झालास होलसेलमध्ये मित्रा. मला तसं म्हणायचं नव्हतं. लोकांना सेफ ठेवायचं तर मगरीला मारावंच लागेल असं म्हणतोय मी. सचिनने बाजू सावरली. पण तो एकदम शेवटचा उपाय झाला सचिन. पूजा म्हणते तसं त्या मगरीला मानवी वस्तीपासून दूर स्थलांतरित करता येत असेल तर कशाला मारायचं बिचारीला, लिंबूने समजावलं. बिचारी? चाळीस फुटांची मगर बिचारी? अरे चान्स मिळाला ना तर आपल्या पाच जणांना एकदम गट्टम करेल ती, सचिन ओरडला. गट्टम करेल ते बरोबर, पण चाळीस फुटांची कधी झाली ती वसाड्या? पंचवीस फुटांची आहे ना? मंग्याने चर्चेत उडी घेतली. कोण गेलाय मोजायला टमाट्यांनो? पंचवीस असेल नाहीतर पंचावन्न फूट असेल. काम आटपून लवकर निसटा एवढंच म्हणायचंय मला, सचिनने चर्चेचा दी एंड करत म्हटलं. पण आटपा म्हटल्याने कामं आटपत नसतात, त्यासाठी प्रत्यक्ष काम करावं लागतं यावर सचिनचा विश्वासच नाही. बाहेरच्या कामांना शक्य तितकी टाळाटाळ करत तो घरीच बसायचा. रोज नवनवीन कोकणी पदार्थांचा आस्वाद घेत असायचा. मंग्याचा मित्र म्हणून आईबाबाही त्याचे खूप लाड पुरवायचे. कॉलेजात असताना दोघांमध्ये घनिष्ठ मैत्री होती सुद्धा, पण आता मात्र त्यांच्यात कायम टॉम अँड जेरीचा खेळ सुरू असायचा. असो, तर बाप्पाच्या आगमनाची चाहूल लागलेला धुवाधार पाऊस आमच्या शोधमोहिमेवर पाणी ओतत होता. पुरामुळे वशिष्ठीचं पात्र रुंदावलेलं आणि सोबतच आमच्या शोधकार्याचं क्षेत्रही. आम्ही दिवसातून दोनदा घराबाहेर पडायचो, सकाळी आणि संध्याकाळी. नदीकिनारी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ड्रोन उडवायचो. अधूनमधून ट्रॅप कॅमेऱ्यांवरही लक्ष ठेवून असायचो. पण महत्त्वाचं काही हाती लागत नव्हतं. इतका विशालकाय प्राणी इतकं शोधूनही सापडत नव्हता याचं आम्हाला नवल वाटत होतं. त्यात रौनक रॉय आणि त्याच्या मित्रांची मिसिंग केस सुद्धा मागे लागलेली. पोलिसांकडून रौनकच्या गाडीचे डिटेल्स मिळवले. गॉडझिलासोबत आता ती ऑडीसुद्धा आमच्या रडारवर होती. मुंबई गोवा महामार्गावर चिपळूणजवळच त्यांचं लास्ट लोकेशन ट्रॅक झालेलं. त्यानंतर चौघांचेही फोन डेड होते. आम्ही त्या अनुषंगाने शोधमोहीम सुरू केली. चिपळूण आधी महामार्गाच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या लॉजेस आणि हॉटेलांमध्ये पोलीस आधीच चौकशी करून आले होते. कोकणी स्वाद रेस्टॉरंटमध्ये त्या चौघांनी दुपारचं जेवण केलं होतं. नाश्ता पार्सल घेतला होता. चौघही तारवटलेले होते असं मालकाने सांगितलं.
त्या दिवशी वर घाटात दरड कोसळली होती, त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या. त्या पोरांनी ट्रॅफिक चुकवण्यासाठी एखादा शॉर्टकट वगैरे घेतला असेल तर? आम्ही सुद्धा त्या लास्ट लोकेशनवर जाऊन गुगल मॅपवर पर्यायी रस्ता शोधण्याचा प्रयत्न केला. नदीजवळून जाणारा एक कच्चा रस्ता सापडला. त्या रस्त्याची अवस्था बघूनच कुठलाही समजूतदार मनुष्य प्राणी पुढे जाण्याची हिंमत करणार नाही हे पटलं. कारण रस्ता नव्हताच, पुरता चिखल झालेला. गाडी चाकांसकट अर्धी आत रुतली असती. पोलीस इथे आले असतील तर तेही उलट पावली परत गेले असते. पण कुठल्याही सर्च ऑपरेशनमध्ये आमचं ब्रीदवाक्यच मुळी हे असतं की अशा ठिकाणी शोधा जिथे शोधण्याचा कोणी विचार देखील करणार नाही. आम्ही गाडीतून उतरलो आणि ढोपरभर चिखलातून चालतच पुढे निघालो. एका वळणानंतर पाणी कमरेपर्यंत आलं. पाऊस अधूनमधून चांगलाच जोर धरायचा. छत्री निरुपयोगी होती. रेनकोट घालून चालणं सोपं नव्हतं. चहाची वेळ झाली. सगळे कुरकुर करू लागले. क्रेटोजला टाळण्यासाठी आम्ही पिराणांनी भरलेल्या ॲमेझॉनमध्ये चाललो होतो. तसंच काहीसं पुन्हा वाटू लागलं. वाहत्या गढूळ पाण्यावर डिझेलचा तवंग दिसत होता. पुढे कुणाची तरी गाडी नक्कीच असावी. अजून काही अंतर चालावं अशी माझी इच्छा होती. पण पंचवीस फुटांची मगर मोकाट फिरत असताना नदीकिनारी कंबरभर गाळात जिथे जीव वाचवण्यासाठी धावणं देखील शक्य नाही तिथे आणखी पुढे जाणं सुरक्षित नाही या मुद्द्यावर बाकीच्यांचं एकमत झालं आणि मला नाईलाजाने माघार घ्यावी लागली. त्यावेळी आम्ही ड्रोन सोबत आणला नव्हता. पावसात त्याचा काही उपयोगही नव्हता. हा भाग पुन्हा कधीतरी ड्रोनने पिंजून काढेन असे आश्वासन लिंबूने दिले. पुन्हा तेवढीच तंगडतोड करून आम्ही गाडीजवळ परत आलो. आमची अवस्था बघून रस्त्यावरचे छत्रीधारक आम्हाला नालेसफाई कामगार समजू लागले. साठलेल्या पाण्याने वरवरचा चिखल धुवून गाडीत बसलो आणि थेट घरी परत आलो. बाजाराकडे जाणाऱ्या वाटेवर, पण बाजारापासून अर्धा पाऊण किलोमीटर आधीच नबीचं मटण शॉप होतं. आज रात्री दहापर्यंत त्याच्या दुकानापुढचा तो पिवळा बल्ब झगमगत होता. बुधवार असल्याने आठ वाजेपर्यंत किरकोळ गिऱ्हाईकं होती. मांडीकडचा थोडा मांसल भाग सोडला तर आजच्या दिवसात एक अख्खा बकरा त्याने विकलेला. त्या न विकलेल्या भागासाठीच तो गिऱ्हाईक यावं म्हणून ताटकळत बसलाय असं एखाद्याला वाटेल, पण खरं कारण वेगळंच होतं.
नबी या वहिवाटीच्या रस्त्यावरची वर्दळ कमी व्हायची वाट पाहत होता. श्रावण सुरू असल्याने धंदा मंदाच होता. मुसलमान वाडीतली गिऱ्हाईकं त्याच्याकडे आधीपासूनच कमी येत. ती बाजारातील दादा कासकरच्या दुकानावर जात. त्यामुळे गावातील कधीतरी अर्धा पाव किलो मटण घेणाऱ्या किरकोळ गिऱ्हाईकांवरच त्याची भिस्त असायची. कितीतरी दिवसांनी आज त्याने पूर्ण बकरा विकला होता. थोडं मांस बाकी होतं, पण ते तो घरी नेणार होता. मग उगाचच जिभेखाली तंबाखू ठेवून मोबाईलकडे बघत बसण्याचं कारणच काय? दहा वाजून गेले. पहाटे लवकर उठणारी गावातील काही मंडळी जेवून झोपलीसुद्धा. तसा नबीने मोबाईल बाजूला ठेवला. आवराआवर करू लागला. बकऱ्याच्या तंगडीचे मध्यम आकाराचे तुकडे करून एका पिशवीत घेतले. मग सकाळपासून टोपलीत साठवलेले सगळे टाकाऊ अवशेष, आतडी, खूर वगैरे दुसऱ्या मोठ्या पिशवीत भरले. वरून आणखी एक पिशवी लावली. दोन्ही पिशव्या दुकानाबाहेर उभ्या असलेल्या सायकलीच्या हँडलला नीट लावल्या. मग मागे फिरून दिवे बंद केले. शटर खाली ओढलं. कुलूप लावून किल्ली खिशात ठेवली आणि सायकलला टांग मारली. पण थेट घराकडे न जाता गल्लीबोळातून गावाबाहेर निघाला. तिथे रस्त्याशेजारीच फार मोठा उकिरडा करून ठेवलेला. बिनमालकीची मोकळी जागा म्हणजे कचरा फेकण्याची हक्काची जागा असा आपल्याकडे सार्वत्रिक गैरसमज आहे. त्या गैरसमजातूनच हा उकिरडा तयार झालेला. थोड्याच अंतरावर दाट झुडपं, झुडपांपलीकडे वशिष्ठेचा काठ. नबी उकिरड्यावर कचरा फेकून परतेल असं तुम्हाला वाटलं असेल, पण तुम्ही चुकताय. नबीने आपली सायकल फक्त तिथे उभी केली. मग कायम रेंगाळणाऱ्या, मटणाच्या वासाने गुरगुरणाऱ्या कुत्र्यांना एक दोन दगडं हाणून पळवलं. दोन्ही पिशव्या सोबत घेतल्या. अर्थात तो काही चांगलं मटण फेकून देणार नव्हता, पण सायकलीलाच लावून ठेवली तर कुत्री फडशा पाडतील या भीतीने त्याने दोन्ही पिशव्या सोबत घेतल्या. मग पायवाटेने झाडी पार करून काठावर आला. इथे नदीचं पात्र पंचवीस तीस फूट खाली होतं. त्याने खाली नजर टाकताच दोन क्रूर डोळे चमकलेले दिसले. अस्वस्थ गुरगुर ऐकू आली. त्याने नीट पारखून मोठी पिशवी खाली फेकली. लगेचच रागीट हुंकार आणि भयंकर चित्कार ऐकू येऊ लागले. खा ले इतना हीच, बड़ी देर तक बैठा था, लेकिन तेरे वास्ते आज बड़ा शिकार मिलाच नहीं.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.